Solapur आत राहुल गांधी प्रणिती शिंदेंविरोधात वंचित बहुजन आघाडीनं आक्रमक पवित्रा घेतला. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आरक्षण विरोधी वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ वंचितकडून निषेध आंदोलन करण्यात आलंय. Solapur आतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात मोदी गांधी आरक्षण विरोधी अशा आशयाचे बॅनर्स झळकावत वंचितनं हे आंदोलन केलं. तर Solapur च्या खासदार प्रणिती शिंदे आरक्षित जागेवरून निवडून आल्यानं त्यांनी खासदारकीचा राजीनामा द्यावा अशी मागणी यावेळी वंचितकडून करण्यात आली. कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजीही यावेळी केलेली आहे.
राखीव जागेवरून निवडून आलेल्या प्रणिती शिंदेने याचा जाब आपल्या राष्ट्रीय नेत्याला विचारणं गरजेचं आहे. मुळात आपण आरक्षणाच्या जागेवर निवडणूक लढवतो आणि आपला नेता आरक्षण विरोधी भूमिका घेतो, याचा जाब त्यांनी विचारला नाही तर तुम्हाला आरक्षित जागेवर उभारण्याचा अधिकार नाही. तुम्ही नैतिकता पाळावी, आरक्षणवाद्यांचं तुम्ही नेतृत्व करता तर तुम्ही नैतिकता पाळावी आणि तात्काळ खासदारकीचा राजीनामा द्यावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सबंध maharashtra भर केली जाते आहे.
Zee 24 taas.